किती नुकसान झालं हे आपण आता पाहिलं. मात्र इकडे मुंबईत सुद्धा आणि उपनगरांमध्ये सुद्धा काही दिवसांपासून अगदी ढगाळ वातावरण दिसतंय. दरम्यान काही ठिकाणी हलक्या सरींचाही अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवलेला आहे. ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यात सुद्धा हलका पाऊस पडेल असं सांगितलं गेलंय. हवेतील वाढलेल्या आर्द्रतेमुळे आता उकाडा सुद्धा वाढलेला आहे.
शक्यता ही हवामान विभाग.
याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांनी. अगदी पाहूयात सविस्तर.
मुंबईत मागील काही दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. याशिवाय हवेत आर्द्रता असल्याने प्रचंड उकाडा हा मुंबईकरांना सहन करावा लागतोय. हवामान विभागाने काल आणि आज दोन दिवस पाऊस पडणार असल्याची शक्यता ही वर्तवलेली आहे. हलक्या सरींचा अंदाज हा हवामान विभागाने वर्तवलेला आहे. याशिवाय ठाणे असेल, पालघर असेल, रायगड जिल्ह्यातही हलका पाऊस पडण्याची शक्यता ही हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. याशिवाय आपण बघितलं तर काही दिवसांपासून हवेतील वाढलेल्या जे आर्द्रता आहे यामुळे उकाड्याची जाणीव होऊन मुंबईकर सध्या हैराण झालेले आहेत. मात्र सध्या मागील तीन चार दिवसांपासून सध्या मुंबईचं वातावरण हे ढगाळ वातावरण आहे. ह्युमिडिटीचं प्रमाण अधिक असल्याने मोठ्या प्रमाणात गरमी किंवा मुंबईकरांच्या अंगाची लाही होत आहे आणि अशा स्थितीत हवामान विभागाने पावसाच्या सरी पडणार असल्याचा एक प्राथमिक अंदाज व्यक्त केलेला आहे. काल आणि आज अशा दोन दिवस पावसाच्या सरी पडतील असा अंदाज या ठिकाणी हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहितसह गिरीश कांबळे, Saam T V, Mumbai.